नमस्कार मित्रांनो, फक्त 3 ingredients वापरून आज आपण एकदम मार्केटसारखी रसरशीत आणि मऊसूत अशी बालुशाही बनवणार आहोत. ही खायला जेवढी मस्त लागते तेवढीच बनवायला देखील एकदम सोपी आहे. तेव्हा तुम्ही ही रेसिपी आजच ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मग सुरुवात करूया मस्त अशी बालुशाही बनवण्यासाठी. त्यासाठी सर्वात आधी मी इथे मैदा घेत आहे. हे छान असं चाळून घेतलेलं आहे. 2 वाटी मैदा घ्यायचं, त्यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आहे. मीठ नक्की घालायचं आहे, कोणत्याही गोड पदार्थामध्ये मीठ नक्की घालायचं, त्याने वेगळीच चव येते. आणि मग नंतर पाव चमचा बेकिंग पावडर आणि पाव वाटी तूप घालायचे. हे संपूर्ण मिश्रण व्यवस्थित हातानेच मिक्स करून घ्यायचे. आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं नाही आहे, फक्त ह्याला एकजीव होईल असं छान हलक्या हाताने मळून घ्यायचं आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही 1 चमचा ह्यामध्ये दही देखील टाकू शकता. ह्याने देखील आपली बालुशाही छान बनते, शिवाय तशीच ही छान बनते. आणि मग थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ह्याचं पीठ मळून घ्यायचं आहे हलक्या हाताने. पाणी जास्त घालायचं नाही, अगदी थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला ह्याचा घट्ट गोळा बनवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता मी व्हिडिओत ज्याप्रमाणे दाखवत आहे त्याचप्रमाणे ह्याला हलक्या हाताने मळून घ्यायचे अशा पद्धतीने. अगदी थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचे आणि ह्याचा गोळा बनवून ह्याला 10 ते 15 मिनिटासाठी बाजूला झाकण लावून ठेवून द्यायचे. आणि मग नंतर आपण चाचणीची तयारी करूया. चाचणीसाठी मी इथे 1 वाटी साखर घेत आहे आणि अर्धी वाटी पाणी घालत आहे. ह्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याची आपल्याला जास्त कडक पण चाचणी बनवायची नाही आणि जास्त पातळही चाचणी ह्याची बनवायची नाही आहे. एकदम परफेक्ट पद्धतीची चाचणी आज आपण बनवून घेणार आहोत. ह्याला छान असं खळखळ उकळी येऊ द्यायचे आणि ह्याला एक तार येईपर्यंत आपण चाचणी करून घ्यायची ह्याची. आणि मग नंतर ह्यामध्ये 2 ते 3 विलायची मी टाकत आहे. आपण चेक करून पाहूया चाचणी रेडी आहे का. हे अजूनही रेडी नाही आहे, म्हणून अजून 5 मिनिटे ह्याला मी उकळून घेणार आहे. ह्यामध्ये थोडासा फूड कलर टाकत आहे आणि 4 ते 5 केसर देखील टाकत आहे. ह्याने छान असा कलर येतो आपल्या बालुशाहीला. आपण परत एकदा चेक करूया आपली चाचणी रेडी झालेली आहे का.
तुम्ही पाहू शकता हे आधीपेक्षा थोडं जास्त चिकट आहे. अजून एक 2-3 मिनिटे ठेवून मग आपण उतरून घेऊया. आपलं पीठ रेडी झालेलं आहे. ह्याला आपण असंच हाताने थोडंसं मॅश करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि मग ह्यामधला एक छोटासा गोळा घ्यायचा, ह्याला छान असं गोलाकार करायचं आहे हलक्या हाताने आणि छान असं हाताने प्रेस करून ह्याला लाटण्याने किंवा कोणत्याही वस्तूंनी तुम्ही ह्याला होल पाडू शकता. होल पाडणं अत्यंत गरजेचं आहे. मी इथे लाटण्याचा वापर करून ह्याला मधोमध एक छिद्र पाडून घेत आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने संपूर्ण बालुशाही आपण रेडी करून घ्यायचेत. तुम्ही पाहू शकता आपले बालुशाही रेडी झालेले आहेत. आणि मग ह्याला लगेचच आपण तळायला घेऊया. तुम्ही ह्याला तुपामध्ये देखील तळू शकता किंवा तेलामध्ये देखील. मी इथे आधीच तेल गरम करायला ठेवले होते. गॅसचा फ्लेम लो ठेवून आपल्याला छान असं तळून घ्यायचे आहेत आपले संपूर्ण बालुशाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, गॅसचा फ्लेम अगदी लो ठेवायचा आणि छान असं दोन्ही बाजूनी तळून घ्यायचे आहेत. एका बाजूनी गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर ह्याला पलटून घ्यायचे. अशा पद्धतीने संपूर्ण बालुशाही उलटून पालटून व्यवस्थित तळून घ्यायचे. पण गॅसचा फ्लेम लोच ठेवायचा, अन्यथा हे आतपर्यंत तळणार नाहीत आणि आपले बालुशाही पिठाळ लागतील खाते वेळेस. त्यामुळे ह्याला छान असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचेत. दोन्ही बाजूनी छान असे लालसर झाल्यानंतर आपण ह्याला काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता किती सुंदर आपली बालुशाही दिसत आहे, एकदम कलरफुल छान अशी. आणि हे किती ड्राय झालेले आहेत तुम्ही पाहू शकता, ह्यात अजिबात ऑइल राहिलेलं नाहीये. हे डायरेक्ट आपण पाकामध्ये टाकून घेऊया. ह्याला दोन्ही बाजूनी व्यवस्थित डीप करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि मग दोन्ही बाजूनी डीप झाल्यानंतर ह्याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. मी संपूर्ण बालुशाही एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. पाहिलात ना किती सोपी रेसिपी आहे. फक्त काही टिप्स आणि कमी इन्ग्रेडियंट्समध्ये आपली आजची मार्केटसारखी रसरशीत आणि मऊसूत अशी बालुशाही रेडी झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली ही मला नक्की सांगा.
आणि व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीमध्ये नक्की शेअर करा. एकदम कमी वेळात आणि खूप मस्त अशी हलवाई स्टाईल आपली बालुशाही तयार झालेली आहे आणि कुणाकुणालाही आवडते मला नक्की सांगा. बाय बाय, भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये.